आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनी यांनी महाराष्ट्रासह इतर राज्यातून 2 कोटी 16 लाख ग्राहकांकडून सुमारे 2600 कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. ग्राहकांची मुदत संपूनही कंपनीच्या संचालिका वर्षा मधुसूदन सतपाळक यांनी ठेवी परत केल्या नाही. त्यांच्यावर सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र ग्राहक संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून काही अटी आणि शर्थींवर त्यांना जामीन देखील मिळाला, परंतु त्यांनी त्याची पूर्तता आजपर्यंत केली नाही. नाशिक पाठोपाठ महाराष्ट्रभरातील 33 ते 36 ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हे दाखल असून 22 ते 25 जिल्हा सत्र न्यायालयातून त्यांना अटक वॉरंट असूनही त्या आज तागायत पोलिसांच्या हाती लागलेल्या नाहीत. करोडो रुपयांची माया गोळा करून कोर्टातून जामीन मिळून त्या फरार झाल्या आहेत. शासनानं नियुक्त सक्षम प्राधिकारी यांच्या माध्यमातून मैत्रेय कंपनीची 350 ते 400 प्रॉपर्टी जप्त करून त्यांना विक्री करण्याची प्रक्रिया सुरू केली नाही. सदर प्रकरण न्यायालयात प्रविष्ट असून न्यायालयीन कामकाजात देखील अधिकाऱ्यांकडून संथ गतीनं काम सुरू आहे. त्यामुळे गेल्या 8 ते 9 वर्षांपासून ठेवीदार आपल्या ठेवी मिळविण्यास अपयशी ठरत आहेत. या संदर्भात मैत्रेय ठेवीदारांच्या वतीनं गेल्या 8 ते 9 वर्षांपासून महाराष्ट्र शासन व प्रशासन यांच्याकडे पाठपुरावा करून देखील न्याय मिळत नाही, म्हणून केंद्र सरकारकडे पाठपुरावा होण्यासाठी मैत्रेय ठेवीदार यांच्या वतीने सांगलीचे खासदार विशाल पाटील यांना निवेदन देण्यात आले. पाटील यांच्याकडून आपण नक्कीच केंद्र शासनाकडे पाठपुरावा करून गोरगरीब कष्टकरी ठेवीदारांना त्यांचा परतावा परत मिळवून देण्याकामी पूर्ण मदत करू, असं आश्वासन पाटील यांच्याकडून देण्यात आलंय. निवेदन देण्यासाठी यासीन सय्यद, डॉक्टर हरपनहल्ली, लक्ष्मण लाटवडे, भारत माळी, सुमन माळी आदी ठेवीदार उपस्थित होते. मैत्रेय ठेवीदार यांचे परतावे परत मिळवून देण्यासाठी सर्व स्तरावर सातत्यानं पाठपुरावा करत आहेत. भैयासाहेब माळी, पिंटू दर्डा, राजेश पाटील, गणेश देशमुख, नानासाहेब पाटील, उदय संखे, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र सुतार, पंकज खैरनार, राजेंद्र देवरे, मंगल परदेशी, DU Patil, Suresh Khairnar, Dilip Mali, Baburao Ghule, doctor Dusane, Ramrao More, Chatur Desale, Anita Hallale, Jyoti Thakare, Anita Girase व मैत्रेय असोसिएशनचे पदाधिकारी ठेवीदार यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.